अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हसताय ना? मी तुमची लाडकी रक्षिता आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखाजी असेही म्हटले जाते. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णा आणि लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. लक्ष्मी माता भगवान विष्णूची पत्नी असल्यामुळे लक्ष्मी मातेच्या पूजेआधी भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. लक्ष्मी मातेसोबत कुबेरांचेही चित्र असते. उन्हाळ्यात येणाऱ्या आंबे व चिंच देवाला अर्पण केले जाते व वर्षभर चांगले पीक आणि पावसासाठी आशीर्वाद मागितले जाते. चला तर मग मंडळी, आपणही गोड गोड आंब्यांचा आस्वाद घेऊ आणि मोठ्या उत्साहाने अक्षय तृतीया साजरी करू. बाय.